मित्रांनो, आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का, जो की खूप जास्त महत्त्वाचा आहे. कधी तुमच्या आयुष्यात असा दिवस आलाय का जेव्हा आरशामध्ये तुम्ही केसांकडे बघून स्वतःलाच प्रश्न विचारलाय की हे केस एवढे का गळतायत, केसांमध्ये एवढा कोंडा का होतोय आणि केस वाढायलाच का तयार नाहीयेत? जर तुमचं देखील उत्तर हो असेल ना, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी गेम चेंजर ठरणार आहे. कारण आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो चुकीच्या पद्धतीने केल्याने अजिबात काम करत नव्हता, पण जर योग्य पद्धतीने जर वापर केला ना तर 100% तुम्हाला फायदा देतो. मित्रांनो, आपण सर्वांनी कोरफडीचे गुण ऐकलेले आहेत. कोरफड लावा, केस वाढवा हे तर आपल्याला माहीतच आहे. पण कोरफड कशी लावायची, किती वेळ लावायची आणि कोणत्या वेळेला लावायची ज्यामुळे की आपल्याला जास्त परिणाम मिळेल हे मात्र खूप कमी लोकांना माहिती आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोरफडीचा सगळ्यात योग्य, अचूक आणि परिणामकारक असा वापर सांगणार आहे. बघा, सगळ्यात आधी मी ना ताजी अशी कोरफड घेतलेली आहे. बघा, तुमची कोरफड ही तुम्ही कुंडीमधील घेतलेली असू द्या किंवा मग बाजारामधून विकत आणलेली असू द्या, तिला स्वच्छ आणि एकदम व्यवस्थित असं धुवून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि बघा, बाजारामध्ये जी काही आपल्याला aloe vera जेल मिळतात ना, त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात तरी केमिकल्स असतात किंवा मग प्रिझर्वेटिव्ह असतात जे आपल्या केसांवरती हार्मफुल ठरतात. त्यामुळे जेवढं शक्य असेल ना तेवढी ताजी अशी कोरफड वापरण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुम्हाला दुप्पट असा रिझल्ट मिळतो. कोरफडीमध्ये असलेले नैसर्गिक विटॅमिन्स, मिनरल्स आणि मॉइश्चरायझर केसांना आतून पोषण देतं. जर तुमच्या डोक्यांमध्ये खाज येत असेल, कोंडा झाला असेल, जर तुमच्या स्कॅल्पला घाम येत असेल किंवा मग कोणत्याही प्रकारचं जर इन्फेक्शन झालेलं असेल, केसांची वाढ जर थांबलेली असेल, यासारख्या जर अनेक समस्या तुम्हाला असतील ना तर खरंच त्यांच्यासाठी कोरफड एक वरदान आहे असं म्हटलं तरी ना खरंच चालेल. बघा, कोरफड आपली जी स्कॅल्प असते ते स्वच्छ करते, स्कॅल्पमधील रक्ताभिसरण सुधारते आणि नवीन केस उगवण्याची जी प्रक्रिया असते ती खूप जास्त फास्ट करते. आता आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, कोरफडीचा जेव्हा आपण गर काढतो ना तेव्हा ती खूप जास्त स्लिपरी असते, त्यामुळे सतत हातातून निसरत असते. त्यावेळेस एकच करायचं की मध्ये मध्ये ना आपले हात ना एखाद्या कापडाने पुसत राहायचं. त्यामुळे काय होईल, तुम्हाला कोरफडीचा जो गर आहे ना तो काढताना सोपं जाईल आणि जास्त त्रास देखील होणार नाही. इथं तुम्ही एखाद्या चमच्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने जसं तुम्हाला सोपं वाटेल ना त्या पद्धतीने कोरफडीचा गर काढू शकता. बघा, अनेकांचे केस कोरडे असतात आणि झाडूसारखे दिसतात. खूप जास्त शॅम्पू बदलले, कंडिशनर लावला, तेल बदललं तरी देखील काहीच फरक पडत नाही. तर अशा लोकांनी ना आठवड्यातून 2 वेळा कोरफड नक्कीच लावून बघा, तुम्हाला ना 1 ते 2 वापरांमध्येच खूप जास्त चांगले रिझल्ट मिळतील.
मित्रांनो, आता कोरफडीसोबत आपण आणखी काही इन्ग्रेडियंट वापरणार आहोत. त्याच्यामध्ये बघा, पहिला आहे आलं. तर कोरफड आणि सोबतच आलं म्हणजे केसांची वाढ दुप्पट वेगाने होण्यासाठी खूप जास्त मदत मिळत असते. आल्यामध्ये अँटीसेप्टिक गुणधर्म असतात, ज्यामुळे आपल्या स्कॅल्पमध्ये जे काही बॅक्टेरिया असतात ना ते कमी होतात आणि केसांना नवीन वाढ होण्यासाठी खूप जास्त मदत होते. बघा, इथं मी कोरफड आणि आलं दोन्हीही व्यवस्थित असं कट करून घेतलंय. आता कट केल्याच्या नंतर आपल्याला हे जो दोन्ही इन्ग्रेडियंट आहेत ना ते व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे. त्याच्यासाठी मी एक मिक्सरचं ग्राइंडर घेतलंय आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला ॲलोवेरा आणि सोबतच आपलं जे काही आलं होतं ना ते टाकायचं आणि व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं. बघा, बारीक केल्याच्या नंतर आपलं जे मिश्रण आहे ना ते थोडंसं पिवळसर दिसेल, ते आपल्या आल्यामुळे याला कलर आलेला आहे हे लक्षात ठेवा. आणि बघा, छान असं सिरम आता आपलं इथं रेडी झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये आणखी एक घटक ॲड करायचा आहे, ते म्हणजे ऑइल. आता ऑइलमध्ये बघा, तुम्ही कोकोनट ऑइल घेऊ शकता किंवा मग तुमच्याकडं बादाम तेल असेल ते घेऊ शकता, आणि जर तेही नसेल तर तुम्ही दररोज जे कोणतं ऑइल वापरताना ते देखील इथं घेऊ शकता. बघा, मी आल्मंड ऑइल वापरते, त्यामुळे मी साधारणतः 1 ते 1.5 चमचा तेल याच्यामध्ये टाकणार आहे. तेलामुळे आपले जे स्कॅल्प असतं ते एकदम मॉइश्चराईज राहतं, केस मऊ राहतात आणि सोबतच सिल्की देखील दिसतात. आता आपल्याला हे सगळं मिश्रण आहे ना ते एकजीव करायचं आणि ते झाल्यानंतर आता हे कशा प्रकारे आपण केसांवरती अप्लाय करायचं आहे आणि किती वेळ ठेवायचं हे देखील आपण पुढे पाहणारच आहोत. पण लक्षात ठेवा, हे जे मिश्रण आहे ना ते तुमच्या केसांवरती अगदी 100% आणि जादूसारखं काम करणार आहे, ही गोष्ट मी तुम्हाला 100% गॅरंटी देऊन सांगते. चला तर मग बघूयात हे कसं वापरायचं. बघा, हे मिश्रण आपल्या केसांवरती लावण्याच्या अगोदर व्यवस्थित असं केसांना विंचरून घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला इझिली पार्टिशन करता येईल आणि त्याच्यामध्ये आपलं जे काही हे सिरम तयार झाले ना ते लावता येईल. बघा, आता केसांचे छोटे छोटे पार्टिशन करायचे आणि त्यानंतर आपल्याला हे सिरम व्यवस्थित असं लावून घ्यायचं. तुम्ही हाताच्या साहाय्याने लावा किंवा मग एखाद्या कॉटनच्या साहाय्याने जरी लावलं ना तरी देखील चालेल. आणि स्कॅल्पवरती लावून झाल्याच्या नंतर आपल्याला केसांच्या पूर्ण लेंथवरती देखील हे अप्लाय करायचं आणि अप्लाय करून झाल्याच्या नंतर साधारणतः 5 ते 10 मिनिटं अगदी हलक्या हाताने मसाज करून घ्यायचं, जेणेकरून काय होईल, याचं जे काही शोषण आहे ना ते आपल्या स्कॅल्पमध्ये येईल आणि आपल्याला खूप जास्त छान असा रिझल्ट भेटेल. बघा, आठवड्यातून 2 वेळा हे नक्की ट्राय करा. आणि बघा, लावून झाल्याच्या नंतर 15 ते 20 मिनिटं किंवा मग अर्धा तास हे असंच तुमच्या केसांमध्ये राहू द्या आणि त्यानंतर तुम्ही जो कोणता शॅम्पू वापरता त्याने hair वॉश करा.
तुम्ही आठवड्यामधून 2 वेळा जर हा उपाय केला ना तर तुम्हाला तुमचे केस अगदी मऊ, सिल्की आणि चमकदार दिसतील. कोंडा असेल तर त्याचा पूर्णपणे नायनाट होईल. केसांची वाढ अगदी जलद गतीने होईल आणि टाळू देखील स्वच्छ होईल. बघा, हा उपाय तुम्हाला नक्कीच मदत करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.